आव्हाड स्वतःला बाबासाहेब आंबेडकर समजतात का? मनुस्मृती दहन घोषणेमुळे आंबेडकरी जनतेमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटू लागलेली आहे आणि असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. आंबेडकरवादी नेते आणि पनवेलचे उपमहापौर जगदीश गायकवाड यांनी काय भूमिका घेतली पाहूयात.
येणाऱ्या 29 तारखेला महाड येथे सर्व बहुजनांना एकत्र करून या सरकारचे जे नवे उद्योग आहेत, पुस्तकांमध्ये मनुस्मृती आणणे, ह्याच्या विरोधात आम्ही मनुस्मृतीचे दहन जे बाबासाहेबांनी केलं होतं त्याचं स्मरण ठेवून बाबासाहेबांच्या चरणांशी लीन होऊन आम्ही तेच धोरण अवलंबणार आहोत. आम्ही देखील मनुस्मृतीचं दहन करणार आहोत आणि मनुस्मृतीला आमचं बलिदान गेलं तरी चालेल, पण मनुस्मृती पुस्तकात आम्ही येऊ देणार नाही.
आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेब यांनी उद्या 29 तारखेला महाडला जाऊन मनुस्मृती दहनचा इशारा दिलेला आहे. याचा अर्थ पुन्हा मनुस्मृती दहन करायची आहे हा त्यांचा मनसुबा आहे. पण माझं त्यांना खुलं आव्हान आहे, मनुस्मृती जाळण्यासाठी काय आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहात का? किंवा आपण या जनतेला, आंबेडकरी मुवमेंटमधल्या जनतेला कुणाशी आपण संपर्क साधलाय, कुणाला विचारलाय की बाबासाहेब आंबेडकरांनी जी मनुस्मृती जाळलेली आहे 19 मार्च 1927 साली 25 डिसेंबर रोजी, 25 डिसेंबरला, तर मला सांगा त्या संदर्भात तीच जर तारीख आपण ठेवली असती तर ठीक आहे, उचित आहे. परंतु तुम्ही नवीन एक पारंडा पाडण्याचा प्रयत्न करता, एकतर आंबेडकरी जनतेची दिशाभूल करण्याचं आपण काम करताय.